विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेते बोला.
सभापती महोदय,
नाही नाही, विरोधी पक्षनेत्यांना बोलू द्या, ते बोलतील मग बोला तुम्ही, तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा तुम्ही, पूर्ण तर उद्या
मला असं वाटतं
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.
हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, भेंचो तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे नाही करायचा, तिकडे करायचा.
भावना तीव्र आहेत आणि Prasad Lad मी हात करणारच वगैरे तुम्ही बोलताय हे सुद्धा योग्य नाहीये. आणि दानवेजी, तुमचा मुद्दा जरी लक्षात आला तरी ज्या स्तरावरती ही सगळी चर्चा गेलेली आहे त्याच्यामध्ये संसदीय कार्यमंत्री पण इथे उपस्थित नाही आहेत.